केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे बोधवाक्य मी शाळेपासून ऐकतो. पण या वाक्याचा खरा अर्थ काय हे मी तुम्हाला आता समजावून सांगतो आणि ते एक उदाहरण देऊन. उत्तराखंडमधील ऋषिकेश ह्या ठिकाणी जन्मलेली एक मुलगी सुखवास्तू कुटुंबातली, शालेय शिक्षण दिल्लीत पूर्ण करते, महाविद्यालयीन शिक्षण चेन्नईला पूर्ण करते. 20व्या वर्षी तिचं लग्न होतं आणि 28व्या वर्षी दुर्दैवाने तिचा घटस्फोट होतो. दिव्या आणि समर्थ ह्या दोन गोड लेकरांना घेऊन ही कन्या दिल्लीला परतते. वयाच्या 28व्या वर्षी घटस्फोटित महिला जेव्हा गावाकडे परत येते दिल्लीला, तर लक्षात येतं की मातृपितृछत्र हरवलंय. बिना आईवडिलांची, बिना नवऱ्याची एक जिद्दी तरुणी आपल्या दोन मुलासकट काहीतरी स्वतःचं करायचं ठरवते. नुसतंच ठरवते असं नाही, तर लगेच करायला सुरुवात करते आणि निसर्गातील वेगवेगळ्या साधनांचा उपयोग करून सुंदरसे सौंदर्य प्रसाधनं निर्माण करण्याचा ती प्रयत्न करते. त्या व्यक्तीचं नाव आहे mira kulkarni. फॉरेस्ट एसेन्शियलची मालकीन mira kulkarni. इसवी सन 2000 साली केवळ 2 लाख रुपयाच्या भांडवलावर सुरू केलेला उद्योग आज प्रचंड मोठा वटवृक्ष झाला आहे. 2000 साली सौंदर्य प्रसाधनाच्या क्षेत्रामध्ये आणि त्याही पूर्वीपासून खूप मोठी मल्टीनॅशनल कंपनीची गर्दी असते. करोडो रुपयाच्या जाहिरातीने त्यांनी नवीन उद्योजकांना आणि भारतीय उद्योजकांना संपवलेलं असतं. अशा ठिकाणी एक मुलगी ठरवते की नाही, मी माझी सौंदर्य प्रसाधनं मार्केटमध्ये आणणार. ती ह्या सगळ्या कंपन्यांपेक्षा महागडी असतात, किमतीने जास्त असतात, पण त्याच्यात असतो तो भारतीय संस्कृतीचा ठसा, त्याच्यात असतो तो भारतीय निसर्गाचा चमत्कार. ह्या फॉरेस्ट एसेन्शियल कंपनीतली प्रॉडक्ट हळूहळू लोकांना आवडायला सुरू होतात आणि थोड्या थोडक्या नाही तर लगेच ताज, हयातसारख्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सच्या ऑर्डर्स तिला यायला सुरू होतात. 2006 साली फॉरेस्ट एसेन्शियलची उलाढाल 6 कोटीपर्यंत पोहोचते. दिल्लीतील खान मार्केटमध्ये एका असलेल्या तिच्या आउटलेटच्या शॉपचं रूपांतर अनेक शॉपमध्ये व्हायला सुरू होतं.
आज फक्त भारतच नाही तर 120 देशांपेक्षा जास्त ठिकाणी फॉरेस्ट एसेन्शियलची उत्पादने विकली जातात. जगातल्या सगळ्यात चांगल्या हॉटेल्समध्ये फॉरेस्ट एसेन्शियलच्या सौंदर्य प्रसाधनाची आणि साबणांची मागणी असते. तसेच हा ब्रँड आता मल्टीनॅशनल ते इंटरनॅशनल अत्यंत प्रख्यात ब्रँड म्हणून हळूहळू लोकांच्या समोर येतो. एवढंच नाही तर mira kulkarni आता ही एक भारतातली सर्वोत्कृष्ट उद्योजकापैकी एक होत असते. 1200 कोटीपेक्षा जास्त रुपयाची मालकीन आणि 8000 कोटीपेक्षा अधिक रुपयाचा ब्रँड व्हॅल्यू असलेली mira kulkarni एक यशस्वी जीवन जगत असते. मनात असलेलं साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करून सातत्य ठेवलं तर तुम्ही सर्वोच्च शिखरी गाठू शकता. आणि म्हणूनच तर म्हणतात, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. mira kulkarni व फॉरेस्ट एसेन्शियल ह्याविषयीची संपूर्ण माहिती वाचण्यासाठी आपण आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा फॉलो करा.